आणि पारंपरिक, आता अध्यक्षांनी सगळ्यांनी सांगितले की पारंपरिक मिरवणुका निघाव्या. ह्याला आव्हानाला प्रतिसाद देऊन यावेळेला जवळजवळ एकवीस लेझिमीची पथक मोठी आहे. ढोल, ताशे, मर्दानी खेळ अशी मिरवणूक निघणार आहे. त्यामुळे डॉल्बीचा जो त्रास आहे आणि दोन टॉप अशी परमिशन होती. आम्ही ज्या वेळेला विरोध केला नव्हता, यावेळेला एक बेस आणि एक टॉप असं माननीय पोलीस आयुक्तांनी सांगितले आणि त्याला मध्यवर्ती मंडळाने साथ द्यायचं ठरवलं.
आता मागच्या दोन वर्षांपासून मध्यवर्ती महामंडळाने निर्णय घेतलेला आहे की डॉल्बीमुक्त मिरवणुका व्हायला पाहिजे आणि त्याच अनुषंगाने कालच्या शांतता बैठकीमध्ये पण माननीय आपले पोलीस आयुक्त एम राजकुमार साहेबांनी पण सांगितलं की खरं तर शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाने मागच्या वर्षी एक आदर्श घालून दिला की आपण डिजिटल बंदी, म्हणजे डिजिटल बंदी आपल्यापासून सुरुवात झाली होती मध्यवर्ती महामंडळाने आणि वर्षभर कुठेही डिजिटल लावण्यासाठी इलिगल डिजिटल्स कुठेही झालेले लावण्यात आलेले नाहीये. आणि तो एक आदर्श जसा शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाने घालून दिला तसाच आदर्श पुन्हा एकदा मागच्या वर्षी तर आपण बोललो होतो की डॉल्बी मुक्त करण्यात यावं, परंतु यावर्षी देखील जर पारंपरिक वाद्यांवर जास्ती भर दिला गेला तर जे काही आपल्या सोलापूर शहरातील रहिवासी आहेत, महिला, वृद्ध, आबाल सगळ्यांनाच मिरवणुका बघायच्या असतात आणि त्यांच्यासाठी खरंही आनंदाची गोष्ट असेल, कारण त्यांना आवर्जून मिरवणुका बघण्यासाठी उपस्थित राहता येईल. कारण काय होतं, डॉल्बीचा आवाज प्रमाणापेक्षा जास्त ठेवला गेला, प्रमाणापर्यंत वाजवण्यासाठी कोणाचंच बंधन नाहीये. सुप्रीम कोर्टाने घालून दिलेल्या निर्बंधाप्रमाणे जर आपण वाजवत असू तर त्याला कोणाचाच विरोध नाहीये. पण जर समजा अवास्तव किंवा प्रमाणापेक्षा जास्त जर आवाज असेल, कर्णकर्कश आवाज असेल तर त्याचा त्रास सगळ्यांनाच होतो. आपल्याला कितीतरी घटना माहिती आहेत की ज्याने या गोष्टीमुळे सगळ्यांना त्रास झालेला आहे. तर मध्यवर्ती असं इच्छित नाही की अशा या शुभप्रसंगी, महाराजांच्या जयंतीप्रसंगी अशा कुठल्या अनुचित प्रकार कर्णकर्कश आवाजामुळे व्हायला नको. तर त्याचमुळे आपण हा निर्णय घेतला की जास्तीत जास्त पारंपरिक वाद्यांवर भर देण्यात यावा. पारंपरिक वाद्य पारंपरिक पद्धतीने काढल्या जाणाऱ्या मिरवणुकांसाठी मध्यवर्ती महामंडळातर्फे बक्षिसाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. याशिवाय पोलीस प्रशासन पण खूप सतर्कतेने या गोष्टींकडे लक्ष देणार आहे.
महामंडळाची स्थापना येत्या चौदा फेब्रुवारीला डाळिंब यार्ड येथे होणार आहे. तरी या पुढील उत्सव काळात बरेचसे सामाजिक उपक्रम मध्यवर्ती महामंडळातर्फे त्या ठिकाणी घेण्यात येणार आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे की अठरा तारखेला जो अविस्मरणीय असा पाळणा कार्यक्रम, जो भारतात नाही तर जगात कुठेही होत नाही असा कार्यक्रम आपल्या सोलापूर शहरात होतो. तर छत्रपती शिवाजी महाराज चौकात पाळणा कार्यक्रमाची या ठिकाणी त्या दिवशी कार्यक्रम होणार आहे. आणि त्या ठिकाणी आपण ज्या आजूबाजूच्या आसपासच्या गावातून ज्या शिवप्रेमी, शिवभक्त महिला त्या कार्यक्रमाला येणार आहेत. त्या त्या गावांच्या मागणीनुसार आपण मध्यवर्ती महामंडळातर्फे बसेसची व्यवस्था त्यांना केलेली आहे. त्या दिवशी आपण तेथे आलेल्या महिलांना पाणी वाटप हाही पूर्ण, कारण रात्रीची वेळ असते, काही शॉप उघडे नसतात, त्यामुळे पाण्याचा प्रचंड प्रॉब्लेम काही मागच्या वेळेस दिसून आलेला आहे. त्यामुळे या यावेळेस आपण पाण्याची बॉटल्स पण त्या ठिकाणी आपण मोफत ठेवणार आहेत. आणि त्या ठिकाणी येणाऱ्या लोकांना आपण चारी बाजूला, म्हणजे इकडं शिवस्मारक राहू दे, इकडं हे राहू दे, प्रत्येक ठिकाणी प्रत्येकांना पार्किंगची व्यवस्था केलेली आहे. आणि होणाऱ्या पाळणा कार्यक्रमाला पोलीस प्रशासन आणि महापालिका यांचं मोलाचं योगदान मध्यवर्ती महामंडळाला या ठिकाणी होणार आहे.
यंदाच्या वर्षीचा शिवजन्मोत्सवाची सुरुवात मध्यवर्ती महामंडळाच्या श्रींच्या प्रतिष्ठापनेने दिनांक चौदा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता होणार आहे. याशिवाय उत्साह उत्सवादरम्यान पंधरा तारखेला बांधकाम कामगारांचं महिला नूतनीकरणाचं एक शिबिर घेण्यात आलेलं आहे. चौदा तारखेला किशोरवयीन मुलींचं, इंदिरा कन्या प्रशालेतल्या मुलींचं आरोग्य शिबिर भरवण्यात आलेलं आहे. सतरा तारखेला कुस्ती स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि अठरा तारखेला जो सगळ्यात महत्वाचा कार्यक्रम असतो आपल्या मध्यवर्तीचा, तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा पाळणा सोहळा. आणि एकोणीस तारखेला विसर्जन मध्यवर्तीच्या महामंडळातर्फे शिवाजी महाराजांचं दुपारी दोन वाजता मिरवणुकीने सुरुवात होणार आहे. अशा आणि याच दरम्यान उत्साहादरम्यान रील्स आणि छायाचित्रणाच्या स्पर्धेचं नियोजन यंदाच्या वर्षी छत्रपती शिवाजी महाराज शिवजन्मोत्सव मंडळ मध्यवर्ती मंडळातर्फे घेण्यात आलेलं आहे. त्याच्याशी रिलेटेड नियम व अटी आम्ही प्रेस नोट आणि social मीडियावर रिलीज करणार आहोत. आणि आज दुप आज संध्याकाळी सात वाजता पाळण्याच्या सोहळ्याच्या नियोजनासाठी महिलांची बैठक आहे. तरी मी आपल्याद्वारे सगळ्यांना आग्रहाची विनंती करतो की नियोजनासाठी जास्तीत जास्त महिला उपस्थित राहून आपला कार्यक्रम कसा यशस्वी होईल त्यासाठी एक तयारी करूया. धन्यवाद.
तमाम सोलापूरकर ज्याची आतुरतेने वाट पाहतात ते सोलापुरातील भव्य दिव्य प्रदर्शन सोलापूर इलेक्ट्रॉनिक्स डीलर्स असोसिएशनद्वारा electronics, computer, telecommunication, home appliances, solar system, fitness इक्विपमेंटचं भव्य प्रदर्शन इलेक्ट्रो दोन हजार पंचवीस यंदा रौप्य महोत्सवी वर्ष दिनांक बारा ते अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, वेळ दुपारी चार ते साडेनऊपर्यंत, तर रविवार सकाळी अकरा ते साडेनऊपर्यंत. स्थळ होम मैदान, सोलापूर.